बाई म्हणे काय खटारा भिंत आहे, जरा त्याला काही makeover कर म्हणे. मग मला लय टेन्शन आलं आणि टेन्शन टेन्शनमध्ये मी फ्लिपकार्टवरून थ्री डीच्या मस्तपैकी ह्या कवर बोलवल्या आहेत. कसं आहे, आता कलर द्यायचं म्हटलं तर किती महाग कलर होतो आणि कलर देण्यासाठी माणूसही सांगावा लागतो. ह्या थ्री डीच्या कवर मी ना तीनशे रुपयात चार बोलवलेल्या आहेत आणि पूर्ण आता भिंत होणार आहे. आता कमी पैशात मी काम करत असते, आपल्याला जास्त पैसा खर्च करणं आवडत नाही. तर अशा पद्धतीने ह्या कवर येतात मस्तपैकी. मागची साईड आहे ते काढून टाकायची आहे आणि ह्या खटारा भिंतीला आता आपण नवीन करणार, तुम्ही बघू शकता. तर मग काय, आता तू घराले कलर द्यायची आवश्यकता नाही. कसं आहे, पावसाळ्यामुळे या भिंतीचे पोपडे पापडे निघून जातात आणि भिंती खराब दिसतात. त्याच्यामुळं हे तुम्ही अशा पद्धतीने लावा आणि भिंतीले सजवा. तुमचं पार्लर असू द्या, बुटीक असू द्या किंवा तुम्ही व्हिडिओ क्रिएटर असू द्या, अशा पद्धतीने तुम्ही तुमचे घर सजवू शकता. आणि वेगवेगळ्या व्हेरायटी अवेलेबल आहे फ्लिपकार्टवर पण आणि मिशोवर पण. तर तुम्हाला पाहिजे असेल तर समोर प्रोडक्ट दिसत आहेत, ते क्लिक करा आणि अशा पद्धतीचे खरेदी करा. आता दिसते की नाही माझी भीत मस्त मैकी चकाचक नवीन नवीन. आता मी या मी ना या भिंतीसमोर मस्तपैकी फोटो व्हिडिओ छान छान काढत असे काढत जाईन, कारण की मला भरपूर प्रमोशन व्हिडिओ येतात आणि तुम्हाला बी आता माझे प्रमोशन व्हिडिओ पाहायला आवडेल. पहा बरं कशी दिसते भीत. मग तुम्ही काय, तुम्ही बी क्लिक करा आणि खरेदी करा. आणि भेटतो मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना.